मालेगाव सकल मराठा समाजाचे अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन. मस्साजोग हत्याकांडातील उर्वरित आरोपींवर कडक कारवाईची मागणी. मालेगाव सकल मराठा समाजाने बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथे झालेल्या सरपंच संतोष अण्णा देशमुख हत्याकांडातील उर्वरित आरोपींना त्वरित पकडून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी करत अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर केले आहे. या निवेदनात म्हटले आहे की ही घटना घडल्याला जवळपास पंचवीस दिवस उलटून गेले असून अजूनही काही आरोपी पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. आरोपींना राजकीय संरक्षण मिळत असल्याचा आरोप करत समाजाने या प्रकरणाची फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणी करण्याची मागणी केली आहे. तसेच मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे संबंधित आरोपी वाल्मिक कराडवर मोक्का व मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणीही या निवेदनात करण्यात आली आहे. मालेगाव सकल मराठा समाजाने या प्रकरणात पोलिसांनी निष्पक्ष आणि पारदर्शक तपास करावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
राजीनामा द्या, धनंजय मुंडे राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, धनंजय मुंडे राजीनामा द्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
वाल्मिक कराडला फाशी, वाल्मिक कराडला फाशी, वाल्मिक कराडला फाशी.
धनंजय मुंडेचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. धनंजय मुंडेचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, अरे फाशी द्या, फाशी द्या.
जय भवानी. मस्साजोग येथे जो निर्घृणपणे आपले समाज बांधव संतोष अण्णा देशमुख जे मस्साजोग गावचे सरपंच होते, त्यांचा अतिशय अमानुषपणे व निर्घृणपणे हत्या केली गेली. त्या हत्येमध्ये कारणीभूत असणारे वाल्मिक कराड व त्याचे सहकारी जे कालपर्यंत फरार होते, हा वाल्या कराड काल जरी पोलिसांना शरण आला असेल तरी सुद्धा तो फक्त पवनचक्कीच्या खंडणीच्या प्रकरणात शरण आलेला आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांना व या सरकारला आमची विनंती आहे की त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे त्या वाल्या कराडला, त्या हरामखोरला सरकारने मोका हा कायदा लावावा व त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व त्याची संपूर्ण प्रॉपर्टी ही जप्त केली जावी व ती प्रॉपर्टी त्या संबंधित जो विक्टीम आहे संतोष अण्णा देशमुखाच्या कुटुंबाला देण्यात यावी, अशी आम्ही मागणी या मराठा समाजातर्फे व सर्वपक्षीय कार्यकर्त्यांतर्फे करत आहोत. त्याचप्रमाणे या गुन्ह्यामध्ये या वाल्मिक कराडला ज्याने आजपर्यंत सहकार्य केलेलं आहे, वाल्मिक कराडचा जो आका बनवला जातो त्या धनंजय मुंडेने सुद्धा नैतिक जबाबदारी स्वीकारून हा या पदाचा राजीनामा देण्यात यावा, नाहीतर येणाऱ्या काळात मोठ्या स्वरूपात आंदोलन इथे छेडण्यात येईल, असे आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्त्यांतर्फे मालेगाव तालुक्यातर्फे इथे आम्हाला ग्वाही देतो.
आज अप्पर जिल्हा अधिकारी मालेगाव या ठिकाणी सर्व पक्षीय व सर्व जाती धर्माच्या बांधवांनी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी एकोपा दाखवला आहे. विषय असा आहे की बीड जिल्ह्यातील मस्साजोगा गाव, एक मस्साजोगा गावचा एक चांगला सरपंच जो तीन टर्म ज्यांनी काढले, अतिशय चांगला कार्यकर्ता बीड जिल्ह्यातला, आणि त्याच्यावर म्हणजे लादेन अफगाणिस्तान सुद्धा असे कृत्य करू शकत नाही, इतकी निर्घृण हत्या करणाऱ्या या व्यक्तींना जो सरकार पाठीशी घालत आहे ही काही बाब बरोबर नाही. म्हणून महाराष्ट्रात आपण काही उद्रेक करत नाही, म्हणून शासन अशी सेटिंग करून अशा गुंड्यांना पाठीशी घालत आहे. तर माझी या माध्यमातून सरकारला विनंती आहे की अशा वाल्मिक कराड सारख्या ज्यांची पंधरा वीस वर्षाची जर पार्श्वभूमी तपासली की यांना हे हे मुंडे घराण्यात कामाला होते आणि ते आज हजारो कोटीत कसे खेळतायत, यांची मागची सर्व पार्श्वभूमी तपासून पोलीस यंत्रणांनी माननीय फडणवीस साहेबांनी निपक्षपातपणे या सखोल चौकशी या, या याच्यात करावं, या खूनच्या याच्यामध्ये, आणि संतोष देशमुख याला आणि या वाल्मिक कराड याला फाशीची शिक्षा भर चौकात दिली पाहिजे आणि त्याचा जो बी कोणी आका असेल तत्पर्यंत मंत्रिमंडळात या दोघी आकांना कुठलंच त्या ठिकाणी बीड जिल्ह्याचं स्थान दिलं नाही पाहिजे, अशी मालेगावकरांच्या वतीने मी विनंती करतो. आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समिती या या सगळ्या गोष्टींची पाठीशी आहे या कुटुंबाच्या, संतोष देशमुखाच्या, अशी मी या ठिकाणी गवाही देतो. ज्या ज्या ठिकाणी आता शेखरबाबूंनी सांगितलं की एस पी साहेबांना अल्टिमेटम दिलं, मी तहसीलदार साहेब निघून गेले की हे अल्टिमेटम देखील एस पी साहेबांच्या ऑफिसला पोहोचवावं आमच्या वेतना, आणि शासन दरबारी हा लेखी स्वरूपात लवकरात लवकर हे निवेदनद्वारे आजच्या आज हे कळवावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
संतोष देशमुखांची जी हत्या झाली इतकी प्रचंड संतापजनक ती हत्या केली त्या लोकांनी. अक्षरशः त्यांना चार तास मारहाण झाली. त्याच्यानंतर त्यांनी ज्यावेळेस पाणी मागितलं त्यांच्यावर अक्षरशः त्यांनी लघवी केली असं सुद्धा सगळे लोक सांगतात. आणि हा मुद्दा एवढा विधान भवनात गाजत असताना धनंजय मुंडे असतील यांनी नैतिक जबाबदार म्हणून नैतिक जबाबदारी म्हणून यांनी स्वतः तो होऊन राजीनामा दिला पाहिजे. तर याचाच अर्थ धनंजय मुंडेंचा त्यांना प्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या हा पाठिंबा आहे. म्हणजे वाल्मिक कराड सारखा एक गुंड माणूस, त्याच्यावर पंधरा सोळा गुन्हे दाखल आहेत, त्याला तुम्ही पोलीस संरक्षण देतात, बॉडीगार्ड देतात आणि त्या सरपंचांना मारहाण झाल्यानंतर तुम्ही व्हिडिओ शूटिंग करून दाखवली, ती व्हिडिओ शूटिंग कुणाला दाखवली? उदाहरणार्थ तो वाल्मिक कराड असो, धनंजय मुंडेंना जरी ती व्हिडिओ शूटिंग त्या मालेकरांनी दाखवली असेल तर धनंजय मुंडेंना सुद्धा या केसमध्ये घेतले गेलं पाहिजे. इथं जाती धर्माचा विषय नाहीये. एखाद्या गरीब कुटुंबातला व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या परिवाराचे काय हाल होतात, आज त्याच्या परिवाराला सुद्धा सुरक्षा देणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांच्या गुंडांनी हायदोस करायचा, कोर्टाबाहेर दांगडो करायचा आणि आपल्यासारख्या लोकांनी भयाची भूमिका करायची, कुठेतरी एक दुर्दैवी गोष्ट आहे. तो कुठल्याही जाती धर्माचा व्यक्ती असो, त्याच्यावर जर असा अन्याय होत असेल, त्याची जात धर्म न पाहता त्याच्या पाठीमागे आपण आपले मतभेद विसरून त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. म्हणजे एखाद्या मंत्र्याच्या गुंडाने एखाद्या सरपंच असेल, एखाद्या सामान्य माणसाला बिनधास्त उचलून घेऊन जायचं, त्याची हत्या करायची आणि ते दाबण्याचा प्रयत्न होतोय. म्हणजे धनंजय मुंडेच का संशयाच्या घेरात येतात की तुम्ही स्पष्टपणे सांगतात की वाल्मिक कराड हा माझा माणूस आहे, त्याचे माझे संबंध आहेत. पंकजा ताईंनी सुद्धा सांगितलं होतं की वाल्मिक कराडशिवाय यांचं पान हलत नाही. आणि एक लक्षात असू द्या, या राज्यामध्ये आर आर पाटील असतील, शिवराज पाटील असतील, असे जे काही मंत्री होते त्यांनी अक्षरशः नुसतं त्यांचे एक स्टेटमेंट चुकलं होतं की असं असं झाल्यानंतर अशा घटना होत राहतात. त्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून त्यांनी अक्षरशः तिथे राजीनामा दिला होता. मग धनंजय मुंडे राजीनामा का देत नाही हा महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशात एक संशय निर्माण झालेला आहे की तुम्ही राजीनामा का देत नाही. तुमच्या मनात जर काही पाप नसेल, या मृत्यूमध्ये किंवा या हत्यामध्ये तुमचा काही हात नसेल तर तुम्ही राजीनामा का देत नाही. आमची मागणी आहे तुम्ही मुख्यमंत्री पंतप्रधान व्हा धनंजय मुंडे, परंतु जोपर्यंत हा तपास निपक्षपणे आणि त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत तुम्ही या मंत्रिपदापासून दूर राहिलं पाहिजे. मी शेखर पगार तुम्हाला ग्वाही देतो, जर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला नाही तर येणाऱ्या सव्वीस जानेवारीला मी पोलीस प्रशासन एस पी साहेबांच्या कार्यालयात रॉकेल टाकून आत्महत्या करून घेईल.
प्रकरणात जे संबंधित मंत्र्यांचं ज्यांचा हस्तक्षेप असेल, ज्यांचा त्यांना वरद असता असेल, त्यांचा राजीनामा आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ घ्यावा, नैतिक जबाबदारी स्वीकारून या संदर्भात आम्ही निवेदन द्यायला आलो.
यानंतर त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी आणि कुटुंबाला पाच कोटी रुपये नुकसान भरपाई त्यांची झालेली जी हानी आहे त्या संदर्भात राज्य शासनाने त्यांना पाच कोटी रुपये आणि त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी समाविष्ट करावी अशी आम्ही शासनाला विनंती करतो.
महाराष्ट्रात जर अशा काही घटना घडत असतील तर राजकीय लोकांनी त्यांचा पाठीराखेपणा करू नये. हे राजकीय लोकांना बळ, राजकीय लोकांमुळे यांना बळ मिळतं आणि त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्था धोक्यात नाही आली, पण संपूर्ण महाराष्ट्राला हा एक प्रकारे काळीमा लागला. म्हणून आम्ही पुनश्च सर्व मिळून निषेध करून आपल्याला निवेदन सुपूर्द करतो.
माला बलुतेदार मित्र सर्वांच्या वतीने आपण या ठिकाणी संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आज हे एवढी या महाराष्ट्र राज्य शासनाची नौटंकी चालू आहे की पंधरा दिवस जो आरोपी सापडत नाही तो अचानक कस काय शरण येतो. याला एकदम लहान लहान मुलगा ज्याचं मतदान चालू नाही तो मुलगा विचार करायला लागलेला आहे की अचानक कस काय तुम्ही शरण येत आहे. साहेब, हे असं आपलं महाराष्ट्र, उत्तर प्रदेश किंवा बिहार होऊ नये आणि शंभर टक्के या वाल्मिक कराडला आणि याचे जे चाहते आहेत, याला जे श्रेय देणारे आहेत, शंभर टक्के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक विनंती आहे मी माझ्या मालेगाव तालुक्याच्या वतीने आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने की याला शंभर टक्के फाशी झाली पाहिजे, म्हणजे असा वाल्मिक कराड महाराष्ट्रात पुन्हा जन्माला येणार नाही.
जय भवानी, जय शिवाजी. या वाल्मिक कराडचं करायचं काय? या वाल्या कराडचं करायचं काय?